नमस्कार, तुम्ही पाहताय Lokasha TV, मी आप्पासाहेब मोहरकर. व्हिडिओचा विषय आहे पशुपालकांना मिळणाऱ्या वीज दरातील सवलतीचा. राज्य शासनाने पशुपालन व्यवसायाला कृषी समकक्ष दर्जा देण्याचा निर्णय घेतला आहे. याच निर्णयानुसार आता वीज दरात सवलतीचा लाभ घेण्यासाठी कार्यपद्धती निश्चित करण्यात आली आहे. त्यामुळे पशुपालकांना वीज दर सवलतीचा लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. ग्रामीण भागातील पशुपालन व्यवसायाला चालना मिळून शेतकऱ्यांच्या उत्पादन वाढीस हातभार लागणार आहे, अशी माहिती यावेळी पशुसंवर्धन विभागाच्या मंत्री पंकजा मुंडे यांनी दिली आहे. पशुजन्य उत्पादित बाबींसाठी मूल्य संवर्धन साखळीची निर्मिती, त्याचप्रमाणे शेतीबरोबरच गट पद्धतीने पशुसंवर्धन अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब यासारख्या बाबीमध्ये वाढ होण्यासाठी राज्य शासनाने पशुसंवर्धन व्यवसायाला कृषी समकक्ष दर्जा देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार पशुसंवर्धन विषयक व्यवसायासाठी वीज दर आकारणी ही कृषी व इतर वर्गवारीनुसार न करता कृषी वर्गवारीप्रमाणेच वीज आकारणी करण्याचा निर्णय घेतला होता. शासनाने जारी केलेल्या या निर्णयानुसार पशुपालकांना या सवलतीचा लाभ आता दिला जाणार आहे. सवलतीचा लाभ घेण्यासाठी संबंधित पशुपालन प्रकल्पाची जिल्हा उपायुक्त पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय यांच्याकडे नोंदणी करणं आवश्यक आहे. म्हणजे या कार्यालयाकडे ही नोंदणी असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर प्रकल्पातील सर्व पशुधनांची नोंद भारत पशुधन पोर्टल यावर करावी लागेल. पशुपालन प्रकल्पाकरिता स्वतंत्र वीज मीटर असणंही बंधनकारक आहे. या सवलतीचा वापर पशुगृह, चारा, पशुखाद्य, पाण्याचे पंप, प्रक्रिया याचबरोबर शीतसाखळी राखण्यासाठी लागणाऱ्या यंत्रसामग्रीकरिता करण्यात येणार आहे. मात्र बंद पडलेले प्रकल्प आणि अवसायनातील सहकारी संस्था या सवलतीस पात्र ठरणार नाहीत, अशी देखील माहिती देण्यात आलेली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांना वीज जोडणीसाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज सादर करावा लागेल आणि त्याची प्रत सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय यांच्या कार्यालयाकडे द्यावी लागेल. तर तालुका स्तरावर लाभ घेण्यासाठी सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय आणि उपकार्यकारी अभियंता हे यामध्ये समन्वयक म्हणून काम पाहतील. तर यामध्ये पात्र लाभार्थ्यांना वीज दर सवलत देण्यासाठी महावितरण कंपनीने स्वतंत्र तपशील ठेवण्याचं देखील बंधनकारक करण्यात आलं आहे. आता महावितरणकडून सर्व जिल्ह्यातील पात्र लाभार्थ्यांची माहिती संकलित करून पुणे येथील आयुक्त पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय कार्यालय यांच्यामार्फत मुंबई महावितरणचे मुख्य अभियंता यांच्याकडे पाठवली जाईल. त्यानंतर ऊर्जा विभागाकडून अर्थसहाय्य मंजूर केलं जाईल.
कृषी समकक्ष दर्जा मिळाल्यानंतर वीज सवलतीचा जो लाभ पशुपालकांना देण्याचा निर्णयामुळे पशुपालन व्यवसाय वाढीस मदत होणार आहे. त्याचबरोबर उत्पादन खर्च कमी होऊन शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळेल, असा विश्वास यावेळी पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये पशुपालकांना वीज दरात मोठी सवलत मिळणार असल्याचं राज्य सरकारकडून जाहीर करण्यात आलं आहे आणि असा निर्णय पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी घेतला आहे. व्हिडिओ जर आवडला तर पुढे शेअर करा आणि आमच्या लोकाशा टीव्हीला सबस्क्राईब करायला विसरू नका.